प्रणाम, आत्मवंदन. अध्यात्म आणि रेकीमध्ये पहा भारतीय संस्कृतीचे आधारभूत तथ्य. सनातन संस्कृती विश्वाची सर्वात प्राचीन आणि समृद्ध संस्कृती आहे. हिची गूढता हिचे अद्वितीय आध्यात्मिक सिद्धांत व सांस्कृतिक परंपरामध्ये निहित म्हणजे सामावलेली आहे. वेद, उपनिषद आपल्या संस्कृतीचे अद्वितीय ज्ञानस्रोत आहेत, ज्याच्या सृष्टी, जीवन आणि मृत्यूच्या गूढ रहस्यांचे वर्णन आहे. या ग्रंथांमध्ये जे ज्ञान सामावलेले आहे ते व्यक्तीला मानसिक व आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाते. हिंदू संस्कृतीच्या आधारभूत तथ्यांमध्ये गूढ रहस्य दडलेले आहे. नंबर 1 आधार आहे परमात्मा. दर्शनामध्ये सर्वपरी व सर्वश्रेष्ठ दर्शनाच्या रूपात प्रसिद्ध आणि अद्वैत सिद्धांताच्या प्रतिपादक वेदांत दर्शनच्या अनुसार जीव, ईश्वर, समस्त ब्रह्मांड म्हणजेच जड, चेतन, समस्त जगत सर्वांचा एक आधार आहे परमात्मा. एकाक्षर ब्रह्म ओम. ओंकाराचे ध्यान. ओम इत्येकाक्षर ब्रह्म हे गीतेतील 8व्या अध्यायातील 13मध्ये याचे वर्णन येते. दुसरा आधार आहे द्वैतवादी विचारधारा असलेल्या दर्शनामध्ये प्राचीनतम म्हणजे सर्वात प्राचीन दर्शन सांख्य दर्शन अनुसार पुरुष आणि प्रकृती दोन्ही मिळून या दोन्हींच्या तत्वापासून सृष्टी बनली आहे. दोन सूत्रे, सफलतेसाठी दोन सूत्रे, एकाग्रता आणि अनासक्ती. दोन प्रकारचे वैराग्य, पर अपार. आणि दोन प्रकारची समाधी, सविकल्प समाधी, निर्विकल्प समाधी. आणि दोन प्रकारचे ध्यान, सगुण ध्यान, निर्गुण ध्यान. दोन प्रकारचे पक्ष, कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष. दोन आयन, उत्तरायण. ह्या 6 महिन्यामध्ये सूर्याचा रथ उत्तरेकडे चालतो आणि दुसरा आहे दक्षिणायन. या 6 महिन्यामध्ये सूर्याचा रथ हा दक्षिणेकडे चालतो. मनुष्याचे 6 महिने व्यतीत होतात तेव्हा देवांचा दिवस होतो आणि बाकीचे 6 महिने व्यतीत होतात तेव्हा देवांची रात्र होते. उत्तरायणाचा काळ देवांचा दिवस आणि दक्षिणायन देवांची रात्र असते. वैदिक काळात उत्तरायणाला देवयान व दक्षिणायनाला पितृयान असे म्हटले आहे. जय सद्गुरू.